बेल्हे येथील व्यवसायाने डॉक्टर असलेली महिला डॉक्टर सौ नूतन शिरीष गांधी स्वतःला अपत्य नाही झालं म्हणून हताश न होता दोन मुलं रीतसर अडॉप्ट करून त्यांचं पालनपोषण केलं. आपल्याकडे पेशंट म्हणून आलेल्या मुलीकडून माहिती समजली, तिला आई नाही, वडील व्यसनी, दोन लहान भाऊ अशी परिस्थिती समजल्यावर डॉक्टरांचं मन हेलावलं आणि त्या तीनही मुलांना आपल्या घरी आणलं. गेली पाच वर्ष त्या मुलांना आपल्याच मुलांप्रमाणे सांभाळत आहे. अशा या महान स्त्रीला आजच्या महिला दिनी हार्दिक शुभेच्छा. या बातमीचा आढावा घेतला आहे Eye One न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. आज आपण महिला दिनाचं औचित्य साधलेलं आहे आणि अशा एका महिलेला भेटण्यासाठी आलेलो आहोत की ज्या स्त्रियांना अपत्य नसेल त्या स्त्रिया नैराश्याच्या गर्तेमध्ये जात असतात आणि त्या नैराश्याच्या गर्तेमध्ये जाऊन फार स्वतःला वाईट वाटून घेतात. परंतु आज आपण अशा एका स्त्री शक्तीला भेटणार आहोत की तिने स्वतःच मूल नसतानाही दोन मुलं अडॉप्ट केली आणि तीन दुसऱ्याची मुलं सांभाळली आणि पाच मुलांची माता म्हणून ती आज वावरली. त्या सौभाग्यवती नूतन गांधी आपल्या समेत आहेत. मॅडम, प्रथमतः I one news मध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील की तुम्ही जैन धर्मीय समाजामध्ये आहात आणि आम्ही जे पाहिलेलं आहे की तुम्ही दोन तुमची मुलं अडॉप्ट केली आणि तीन तुम्ही एका लामखडे परिवारातली मुलं तुमच्याकडे सांभाळायला आणली, त्यांचं पालनपोषण केलं.
हं. हं.
तर जैन धर्मीय असूनही तुम्ही मराठी समाजातील मुलांना आपल्या घरामध्ये स्थान दिलं, कसं वाटतंय?
प्रथम मी सांगते की मी अडॉप्ट केले ना, तर ज्यांना पण ज्या स्त्रियांना अपत्य नसतं त्यांनी नैराश्यामध्ये न जाता ही परमेश्वराची आपल्यावर कृपादृष्टी आहे, आपल्याला मूल नाहीये, आपण काहीतरी वेगळं काहीतरी करायला पाहिजे. जे अनाथ आश्रममध्ये एवढी मुलं असतात त्यांना आई वडील नसतात आणि आपल्याला मूल नसतो, मग हे बॅलन्स कुठेतरी होण्यासाठी देवानीच तसं घडवलेलं असतं, ही देवाचीच कृपादृष्टी असते, कुठेतरी हे बॅलन्स होण्यासाठीच आपल्याला मूल नसतं आणि त्याचीच इच्छा असते, त्या त्या भगवंताची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो फक्त आपल्या मार्गातून त्याची इच्छा पूर्ण करून घेतोय, आपल्याकडून तो करून घेतोय. इच्छा त्या परमेश्वराचीच असते, फक्त आपण करत असतो. तर म्हणून मग मी हे एक सामाजिक कार्य होईल आपल्या आपल्याकडून अनाथ आश्रमातल्या मुलांना घेऊन त्यांना आई वडील नाही, आपल्याला मूल नाही, हे बॅलन्स होण्यासाठी मी दोन मुलं अडॉप्ट केली. आणि जरी मला माझं अपत्य असतं तरी मला माझी खूप इच्छा होती की एक मुलीला मी अडॉप्ट करणारच होते, पण एका मुलीचं आपण आयुष्य घडवणे, तिचं संगोपन करणे, तिला आईवडिलांची माया देणे, तिला समाजात स्थान देणे, अनाथ मुलांना समाजात स्थान देणे खूप गरजेचं आहे. समाज आपला खूप काही काही विचारसरणी काही काही लोकांच्या खूप भुरकटलेल्या आहे आणि मग त्या सुधारण्यासाठी आपण हे कार्य करायला पाहिजे. समोर पुढे होऊन हे सगळं आपण हे पाऊल नवीन पाऊल उचलायला पाहिजे समाजासाठी म्हणा, त्या मुलांसाठी. त्या मुलांनाही खूप आनंद होतो, त्यांना नवीन घर मिळतं, नवीन परिवार मिळतो, त्यांना चांगल्या दृष्टीने सगळे पाहतात, सगळं त्यांचं म्हणजे भविष्य घडवतं, घडलं जातं.
मॅडम, ही तुम्ही तर तुमची दोन मुलं अडॉप्ट केलेलीच आहेत, परंतु तुमच्या घरामध्ये आता अजून तीन मुलं आहेत, तर ती मुलं कुठल्या परिवारातली आहेत?
हम्म, हम्म, हम्म. ती एक मराठी समाजातली मुलं आहे आणि आमच्या जैन धर्मामध्ये कसं आहे, भगवान महावीर स्वामींनी सांगितलेलं आहे की जिओ और जीने दो, आणि जे कोणी निराधार असेल त्यांना तुम्ही आधार द्या. माझ्या आईची मला खूप मोठी शिकवण मिळाली. माझ्या आमच्या जैन धर्माचे संस्कार त्या मातेने मला दिले, कोणी निराधार असेल तर त्यांना तू आधार दे. निराधारांना आधार दिल्याने आपणही खूप पुढे जातो. आणि आपल्या जैन माणुसकी हा एक वेगळा धर्म असतो. सगळ्यात प्रथम माणुसकी धर्म असतो, जैन धर्म हा बाजूला असतो. सर्वप्रथम आपण माणूस म्हणून जगायला पाहिजे आणि माणुसकी हा धर्म आपण प्रथम स्वीकारायला पाहिजे. आणि माणुसकी हा धर्म समोर ठेवूनच मी मराठी समाजातल्या तिन्ही मुलांना मी माझ्याकडे ठेवलं. काही लोकांनी मला याच्यासाठी विरोध केला, पण तरी पण मला असं वाटत होतं आपण जे करतो ते राईट आहे. मग कोणी नाव ठेवो, कोणी काही ठेवो, आपण थोडाफार अपोज होणारच आपल्याला. हे सगळं म्हणजे गृहीत धरूनच मी हे त्यांना ठेवलं इथे. आणि त्यांच्या वडिलांकडूनही थोडाफार अपोज झाला, पण त्या मुलांची पण अशी इच्छा होती इथे राहण्याची, कारण त्या मुलांनाही वडिलांकडून थोडासा त्रास व्हायचा. आणि त्यांच्या एज्युकेशनच्या हिशोबाने एज्युकेशनचा विचार करून, त्यांच्या संगोपनाचा, पालनपोषणाचा विचार करून, आणि एक मुलगी आहे त्यांच्याबरोबर, त्या मुलीचं म्हणजे समाजात कसं कोणी नसेल तर त्या मुलीला कसं समाज म्हणजे काही लोकां वाईट दृष्टिकोन त्या मुलीवर पडायला नको म्हणून मग मी त्या तिन्ही मुलांना इथे ठेवले.
मॅडम, आता जर पाहिलं गेलं आपण की जैन समाजातल्या घरांमध्ये जर पाहिलं तर सहसा कुणाला किचन पर्यंत प्रवेश मिळत नाही, परंतु ही मराठी समाजातील मुलं असून सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी पाच वर्ष त्यांना मुक्त संचार आहे, तुमच्या मुलांना जे तुम्ही खाऊ घालताय ते तुम्ही त्यांना खाऊ घालताय, तर हे तुम्हाला उपजत आहे का हे तुम्हाला शिकवण मिळाली, काय सांगाल?
हम्म. हम्म. नाही, तसं मला हे उपजतच आहे आणि मला आईकडून आणि आईकडूनच जास्त शिकवण मिळाली की आधी म्हणजे जात पात हे भेदभाव न ठेवता आपण प्रत्येकाला मदत करायला पाहिजे, गोरगरिबांना मदत करायला पाहिजे, दयाभाव ठेवायला पाहिजे. ही आमच्या जैन धर्माची शिकवण आहे आणि आईची शिकवण आहे. नंतर धर्म, जात, पंथ हे आपण मानलं तर आहे, आधी माणूस म्हणून जगायला यायला पाहिजे.
स्वतः व्यवसायाने तुम्ही बी एम एस डॉक्टर आहात, परंतु तुम्ही कधी प्रॅक्टिसला खाली दिसत नाही आणि संपूर्णतः तुम्ही या पाच मुलांमध्ये आणि स्वतःच्या संसारामध्ये तुम्ही वाहून घेतलेला आहे, तर ह्याच्या निमित्तानं तुमची प्रॅक्टिसकडे दुर्लक्ष होते असं नाही वाटत का?
होतंय माझं दुर्लक्ष प्रॅक्टिसकडे, पण माझे मिस्टर डॉक्टर आहे आणि ते सगळं हँडल करून घेतात. मग आता माझी गरज या मुलांना जास्त आहे. मी आई म्हणून जगणं हे मला जास्त आवडेल एक डॉक्टर म्हणून जगण्यापेक्षा. प्रथम आई आहे मी, नंतर मी डॉक्टर आहे. तर प्रथम माझं कर्तव्य आहे की त्या मुलांचं संगोपन, पालनपोषण, त्यांचा अभ्यास, त्यांच्या गरजा भागवणं, त्यांच्याकडे जातीने सगळ्यांकडे लक्ष देणं हे खूप महत्वाचं आहे. आणि स्वतःच्या मुलांना कोणीही घडवतं, पण असं अडॉप्टेड मुलांना मोल्डिंग करण्यात खूप वेळ जातो. त्यांच्यावर वेगळे थोडंसं जीन्स वेगळे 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 असतात आणि आपल्या त्यांना घडवणं खूप एक वेगळं त्यांना म्हणजे खूप कष्टदायक असतं ते थोडंसं.
स्वतःच्या मुलांना तर कोणीही घडवू शकतं, परंतु दुसऱ्याच्या मुलांना खऱ्या प्रकारे आकार देण्याचं काम या डॉक्टर नूतन गांधी यांनी केलेलं आहे. मॅडम, मला असं विचारायचं आहे की आता ह्या मुलीची जबाबदारी तुम्ही कुठपर्यंत घेणार आहात?
नाही, ही सोळा वर्षाची मुलगी आहे. तिची दहावी झाली, ही सोळा वर्षाची मुलगी आहे. ही पाच वर्षापासून माझ्याकडे आहे ती आणि हिची जबाबदारी म्हणजे पूर्णतः जबाबदारी माझीच आहे. तिचं शिक्षणाची पूर्ण जबाबदारी, तिच्या लग्नाची जबाबदारी, पुढे पण लग्न झाल्यानंतरही तिला काही प्रॉब्लेम यायला नको म्हणजे ती पण जबाबदारी मी पूर्णतः मी स्वीकारली त्या मुलीची जबाबदारी.
त्या तीनही मुलांना आई आणि वडील नाही आहेत का?
हम्म. नाही, त्यांना वडील आहेत, आई नाहीये. आई जाऊन त्यांना सात वर्ष झाले, त्यांची आई जाऊन सात आठ वर्ष झाले. वडील आहे ते ड्रिंकर्स आहे, त्यांना खूप घेण्याची सवय आहे आणि घेऊन मग ते मुलांना मारहाण करायचे आणि परत खाण्याचे पण खूप हाल व्हायचे त्यांचे, खूपच प्रॉब्लेम व्हायचे. आणि ते नेहमी सतत वडले वडिलांना मारलं का इथं आमच्या दवाखान्यात यायचे, मग त्यामुळे त्यांची आमची ओळख झाली.
आपल्या दवाखान्यात येत असणाऱ्या पेशंटच्या ओळखीचं रूपांतर हे मुलांच्या प्रेमामध्ये व्हावं आणि आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती कुणावर तरी आपण घडवावी, अशाच या तीन बालकांना या मॅडमनी स्वतःच्या घरामध्ये स्थान दिलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर समाजामध्ये एक वेळचं जेवण कुणी कुणाला द्यायची वेळ आली तर ह्या कलियुगामध्ये देत नाही, परंतु गेली पाच वर्ष या माऊलीने या पाचही मुलांना, म्हणजे त्यांचे दोन अडॅप्ट मुलं आहेत, तीन त्यांनी सांभाळायला आणलेली मुलं आहेत, त्यांची अगदी मातेप्रमाणे त्यांनी पालनपोषण केलेलं आहे आणि त्यांचं भविष्य घडवण्याचा या माऊलीचा आटोकाट प्रयत्न आहे. मॅडम, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा राहील, ज्यांना मुलं होत नाहीत त्या स्त्रियांसाठी तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना सांगेल की तुम्हाला मूल नाही म्हणून नैराश्यामध्ये न जाता तुम्ही हा चांगला विचार ठेवायला पाहिजे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायला पाहिजे जीवन जगण्यासाठी, की आपल्याने देवाला आपल्याला देवाने सगळं काही दिले, फक्त मुलंच नाही दिले. आणि अनाथ अनाथ आश्रमामध्ये खूप तरी मुलं आहेत, काही खूपच मुलं असतात, मग ते बॅलन्स होण्यासाठी आपल्याला मूल नाहीये. ही ईश्वराचीच इच्छा आहे आणि ती आपल्याला पूर्ण करायची, आपण फक्त पूर्ण करणार आहे, इच्छा फक्त त्यांची आहे, आपल्याकडून तो करून घेतोय हे सगळं सगळं, आणि ते बॅलन्स होण्यासाठी आपल्याला अपत्य दिलेलं नाही, बाकी काही नाही. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण समाजाचे ऋणी असतो आणि या समाजासाठी आपणही काहीतरी करायला पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. जसं देशासाठी काहीतरी करायला पाहिजे असं प्रत्येकाने, तसंच समाजासाठी प्रत्येकाने काहीतरी करायला पाहिजे. समाजामध्ये काय घडतंय काय नाही, प्रत्येकाने जिथे काही वाईट घटना घडत असेल तर आपलंही कर्तव्य आहे तिथे जाऊन ते पाहणं, पाहणी करणं, काय चाललंय काय नाही. आणि म्हणून मी या तिन्ही मुलांना इथे ठेवलंय की समाजासाठी काहीतरी करणं जरुरी आहे आणि एखाद्याची एखाद्याला आधार देणं हे मी माझं म्हणजे भाग्य समजते की देवाने माझ्या दारात ही तिन्ही मुलांना पाठवलं, हे माझं अवभाग्य आहे, भाग्य नसून अवभाग्य आहे. आणि ही त्या तीन मुलांकडून मी ती तीन मुलांना सांभाळते म्हणजे मी परमेश्वराची सेवा करते असं मी समजते. अनाथ आश्रमातल्या मुलांना सांभाळणं, त्यांना मोठं करणं याच्यामध्ये खरोखरच खूप मोठा आनंद असतो, खूप मोठा समाधान असतो. आणि आप-, आपण त्या मुलांची सेवा करतो म्हणजे अल्टिमेटली आपण त्या परमेश्वराचीच सेवा करतो. प्रत्येका, प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर पाहायला पाहिजे, देव पाहायला पाहिजे. देव मंदिरात लोक जातात, देवाची पूजा अर्चा करतात, पण इथं प्रत्यक्ष चालता बोलता माणूस आहे, चालता बोलता देव आहे, त्यालाच तुम्ही त्याचीच सेवा करा.
ज्या तीन मुलांना आई नव्हती त्या तीन मुलांना डॉक्टर नूतन गांधी यांनी आपल्या घरामध्ये आसरा दिला. त्यांची मोठी बहीण आपल्या समेत आहे. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव रश्मी लामखडे.
तू कितवीला आहे आता?
अकरावी.
आणि तू किती दिवस झाले आता तू ह्या गांधी परिवारामध्ये राहते?
पाच वर्ष झाली.
ह्या पाच वर्षामध्ये तुला ह्या घरामध्ये कशी वागणूक मिळते ग?
चांगली, खूप चांगली.
आणि तुझे वडील तुला न्यायला कधी येत नाहीत का?
येतात.
मग तू काय सांगते त्यांना?
मी सांगते की मला नाही यायचं तिकडे.
मग आता तुझे आई वडील म्हणून तू कुणाला मानलं?
डॉक्टर का मॅडम.
डॉक्टरांना आणि मॅडमला तू आई वडील म्हणून मानलेलं आहे. काय वाटतं तुला मॅडम आणि डॉक्टर विषयी? जे मनात वाटतं ते बोल ना.
माझी आई मला माझ्या मॅडमच्या रूपात मिळाली म्हणून मला इथेच राहायचे.
ज्या स्त्रियांना मूल होत नाही आणि त्या निराश होतात, त्यांनी निराश न होता डॉक्टर नूतन गांधी यांचा आदर्श घेऊन दुसऱ्याच्या मुलामध्ये आपलं मूल शोधणं आणि त्यांना आपल्या घरामध्ये आणून त्यांचं खऱ्या अर्थानं पालनपोषण करून स्वतःचं ममत्व त्याच्यामध्ये ओतून जे मुलांना घडवलं, हे एक आदर्शवत उदाहरण आपल्या बेल्हे गावामध्ये घडलेलं आहे. अशा या स्त्री शक्तीला I one न्यूजचा मानाचा मुजरा. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह मी Ganesh Chore, I one news, Belha.